ए विक्रमदा, ए विक्रमदा मागे इकडे बघ.
तर आपण पाहतोय मुंबईमधली ही दृश्य आहेत. या ठिकाणी डंपरने काही लोकांना चिरडलं आहे आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला.
गोवंडी परिसरामध्ये काही वेळात गोवंडी परिसरामध्ये काही वेळापूर्वी तीन जणांचा डंपरने मृत्यू झाला आहे. त्याच विभागात तणावाची परिस्थिती आहे. तुम्ही पाहू शकता याच परिस्थितीमध्ये पोलिसांकडून लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे. तणावाची स्थिती झाल्यामुळे आरडाओरडा झाला होता, निदर्शनं देखील देण्यात येत होते. मात्र आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आरडाओरडा झाला आणि आता पोलिसांकडून ते लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. पाहायला गेलं तर सगळीकडे पाहू शकता की या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळीकडे आता जी माणसांची नागरिकांची गर्दी आहे ती पाहायला मिळत आहे. पोलीस देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे, लाठीचार्ज देखील करण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वी आता लाठीचार्ज देखील झालेला आहे. पाहायला गेलं तर इथे मोठ्या प्रमाणात तणावाची स्थिती पाहायला मिळाली. काही वेळापूर्वी एका डंपरने तीन जणांना चार जणांना उडवले होते, त्याच्यामध्ये तीन जणांचा आहे तो जागीच मृत्यू झालेला होता. त्यामध्ये एक जण आहे तो सध्या गंभीररित्या आता एक जण आहे तो सध्या हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. आणि ही आता या ठिकाणी पाहायला गेलं तर तणावाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांकडनं जे इकडील स्थानिक रहिवासी आहेत त्यांना इकडनं हटवण्यात येत आहे. त्यांच्या देखील या साईडला पाहायला गेलं तर मोठी तणावाची स्थिती आता पाहायला मिळाली. लाठीचार्ज देखील करण्यात पाहायला मिळालेला आहे. कॅमेरामॅन विक्रम सोबत मयूर राणे, saam TV, मुंबई.
तर गोवंडीची ही दृश्य आपण पाहतोय. या ठिकाणी काही वेळापूर्वी एका डंपरने तीन जणांना चिरडलं होतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात नागरिक या ठिकाणी जमा झालेत आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलाय.